आता तो हे पहिले दोन कॉकलेट होते आता आपण तिसरं एक घेतलंय आणि आता आपल्याला धंदा चांगला आलाय हा.
हा हा एकदम मस्त हे उन्हाळ्याचा सीझन पावसाळ्याचा सीझन सगळ्या सीझन मध्ये ना आपल्याला धंदा असतोच शंभर टक्के.
आता काही कमी नाही तीन कॉकलेट झालेत आपले
इकडे हायला मै ना लहानपणी ना अशी एक सायकल चोरीला गेली होती राव
काय नाही तुला मी बघा तोय लहानपणापासून तुला सायकलीची आवड लई आहे.
शाळेत जायचो राव मी ह्या सायकलवर शंभर टक्के मी हीच सायकल आहे मै एवढ्या जेसीबीत पॉकलेन आहेत सगळे
पण तोही नजर सायकलीकडेच जाते
कमून लहानपणाची आठवण आहे म्हणून शंभर टक्के सांगतो ही सायकल माझीच आहे.
हा कशावरून
आ, तिच्यात माझ्या सगळ्या आठवणी दिसत्यात
काय काय आठवणी दाखव बरं.
काय काय मी जेव्हा आठ नव आठवी नववीला होतो ना अरे हीच सायकल आहे हे काय हे लावून घेतलेलं आहे मी हा हीच सायकल आहे मई अला, काय लोक चोरटेत राव मै सायकल चोरून नेली हा
हा? हा हा बंपर अरे पण आता सायकल चालायची का आपले कॉकलेट चालायची
ते तर चालूच आहे ना यंत्रणा यंत्रणा काय बंद आहे का आणि ते काय आपल्याला चालवायचं का ही सायकल आहे ना मी घेऊन जातो
आता ते शोरूम मधून आणलंय आपण त्याला हार आणायचे पेढे आणायचे नारळ आणायचे त्याचं हे करायचंय फोटो हं.
ते सगळं होईन पण एवढ्या दिवसानंतर ही सायकल भेटली हिला आहे ना अशी बनवतो ना मी बुलेटपेक्षा भारी दिसली पाहिजे सायकल लोकांनी ना पाहिलंच पाहिजे रोडने जाताना मी सायकल घेऊनच जातो राव हा जुनं ते सोनं जाऊ घेऊन हा
हा, जुनं ते सोनं चल
बरं झालं भेटली माझी सायकल
तू पण टायर
अय कुठं घेऊन चालला सायकल चोरून हे?
बघा पुढे घेऊन चालला
तो म्हणतो माहीच आहे
काय डोक्याचं पाणी नाही होईल तावल्या
वा चोर तर चोर आणि शिर जोर अरे मग सायकल चोरून आणली
दादा
ए बाय मी कान पट्टा केलं तावल्या आता हे?
लांब. बघा.
ही सायकल टाकली
तो मला म्हणला माझीच आहे
हा त्याचं काय नाव टाकेल काय
ते काय वळखावून दाखवत होता बंपर
अरे नाव नाही. हे मी टाकलेलं आहे
ही माझ्या दादाने आणली आहे रात्री बारा वाजता सायकल.
महापुरीला शिकायला सायकल गेली म्या
आणि ते बी रात्री बाराला आणली
अरे हे काय पोरीची सायकल आहे का ही माझी सायकल आहे चोरीला गेले सायकल आहे गंजून टाकली फार सायकल
सायकल घेऊ सायकलला घेऊन किती दिवस झाले बारा वर्ष झाले बा सायकलला घेऊन
पोरीच्या सायकलीला नळी अशी असती हिला बघा ना वेगळी
नाही नाही मी वेगळ्या पद्धतीच गेले हा
हा
बघितलं का कसे चोटतेत आपल्या गावात
यायला म्हणजे तुम्ही को- कोणाला विचारायचं नाही पुसायचं मग तुम्ही चोऱ्या करता करता दिवस चालले का तुमचे यायला एवढी नालायक वागणी कशी तुमची हा?
अय भाऊ आपल्यासारखे सांग अंगा वा वा अरे चार जे शिबीत आपल्याकडे
तुमच्या घराण्यात तसं दिसते मला हा. हा? काय म्हणतो जेसीबी ते आणि ते तिकडे लोकायला सांग जरा
अहो तुम्ही काय बघितलंय त्याच चार जे शिबी आहेत तीन कॉकलेट आहेत
हा आणि मग आज एक नवीन आलंय त्याची पूजा करायला चाललो होतो चालतो चालतो तो दारात सायकल दिसली ही सायकल माहिती आहे माहिती आहे का चोरी गेली
नवीन आलंय. सायकल पटली त्याला.
माझी सायकल आहे ती माझी रात्री बारा वाजता आणली दादाने माझ्यासाठी
सायकल आहे.
त्याच्यात एवढी धमक आहे अशा पन्नास काय हजार सायकली उभा करीन तीन कॉकलेट आता येत आहे कंटेनर मध्ये चाललंय
हा. हा. तुझ्यासाठी. त्या मग एवढा मोठा माणूस आहे बरं इकडे सायकल चोरायला आला मावली हा इकडे
तो म्हणला माही इथं राहिली होती
ए, भांडू नका
राहिली
दे माझी सायकल आहे ती
घे काय
सायकल बी भारी आणि पोरगी भारी तेवढं पोरीचं बघा ना विचारून आपलं
दादा घ्या सायकल आता
बर बर होय
घे लावू दे सायकल तिकडे लाव हा
देतो देतो सायकल देतो
तिथं लावून द्या मग.
ही मुलगी तुमची आहे का
हा मावली मुलगी काय
जरा बोलू आपण बसून.
का बदल?
याला पटली पोरगी.
म्हणजे- म्हणजे तुम्ही नेमके सायकल चोरायला आलते का आता पोरे पाठवला आले का?
अहो सायकल सायकल चालवली पण
पण धंदे तुमचे ते दिसते बाबा. हा.
पाहुणे अ, अ, तसं नाही पाहुणे
तुम्ही आल्यामुळं पोरगी दिसली.
हा.
अ, कसं आहे चलत चालता चालता आम्हाला आमची सायकल दिसली मला वाटलं माझ्याच लहानपणी सायकल नाही ऐकून
ए भाऊ सायकल तवायला बरं तुला एकदा सांगतो.
अहो.
तर घ्या.
हा तू परत माझ्या बावाली बावाली
हे बघा.
आता कसं आहे तुमची सायकल बी आवडली आणि तुमची पोरगी बी आवडली तर ही माझ्याकडे चार जे सी बी आता एक पॉकलँड घेतलंय काय हरकत आहे पोरगी द्यायला नाही का आम्ही तसं स्थळ पाहतच होतो, स्थळ पाहता पाहता सायकल दिसली, सायकल भेटल्यावर तुमची पोरगी भेटन.
हा हा मग आता ते अरे भाऊ हे बघ तुला जर सायकल चोरायची सवय आहे पहिल्यापासून म्हणत्या हा आणि तुला पोर देईल का मी हा?
तुझं मग अहो. चोरायची सवय नाही
चोराय सवय नाही मला वाटलं का माझ्या बालपणीची हीच सायकल आहे आता माझी सायकल सेम अशी चोरीला गेलेली आहे.
त्याला भात झाला तसा
हा
त्यांना भात झाला तसा दादा
हं.
हा, काय बा असं झालं बाई सायकल घेऊन चालला होता तो.
बास झाला
नाही आता आपण घेऊन राहिलो ना आपली सायकल वापस
भास
काय काय कुठे काय ही घरात कुठे गेली वैसे?
हा
काय हो, काय झालं वाढायला?
काय करत होते घरामध्ये?
घरातली काम नको करायला.
हा ना तुला कळत नाही का?
आता काय करायचंय मला?
हा बाहेरून माणूस आला इकडे आपली सायकल लावेल आहे, आणि कुशाल सायकल चोरून घेऊन चालला होता हा?
ए बाबा असं काय करतो?
त्यांचा गैरसमज झाला.
काय झालं एवढं काय आरडाओरडा?
काय गं, तू कुठे गेलती कुठे गेलती तू?
हा मी पार्लर मध्ये गेलते.
काय आला गेलती?
तोंड फेशियल करायला.
काय झालं तो तो म्हणाला? हा पारी घरी चोऱ्या व्हायला लागल्या.
हो ऐका ना तुम्ही ऐक
अगं मम्मी मी नाही करत अजून फेशियल आणि तू करते.
हा
अगं काय डाग पडले ते म्हणून गेलते काजल
अरे ऐका तुम्ही का बसा राव, मी काय म्हणतोय मा एकदा तरी ऐकून घ्या. या दोन बाया नेमकी कोण आहेत?
बाय काय भावाल्या?
दोन दोन.
मग ही कोणाची ही कोणाची ही कोणाची
हा. हा? दोघीची आहे
मायावाली ती माझी पण आहे मा- ती मोठी मम्मी
आ आ असं कसं
तिला झालेली आहे पण हिला वयल नाही अजून हिला होणार आहे.
आ, अच्छा.
हा.
ऐका दोघींना मी विनंती करतो अ, मी अ, चाललो होतो, मला वाटलं ही सायकल आहे, पण ही माझी सायकल नसून मला तुमची पोरगी आवडलेली.
काय?
हा?
हा.
भाऊ पहिल्या गाडीने तू घरी निघ.
पहिले सायकल नंतर पोरगी काय हा
हा.
अहो मा घर काय लय लांब नाही यांना आपली एस्टेटी बद्दल एकदा सांगा, तुमची पोरगी ना सुखात राहू शकते माहिती का तुम्ही एका गोष्टीचा विचार करा.
हा? तो इ-
तू गप बसला.
तो तुझ्याकडे एसटी असती, तू आमची सायकल काल पळून नेली असती.
माझ्या बालपणीच्या आठवणी त्या सायकली दिसल्या म्हणून मी पोर आपलं सा सायकल घेऊन
तुम्ही गप बसले तर मला बोलता येईल ना.
द्या माझी सायकल होय इथं ठाव ठिकाणी कोण दिलता
चाललो होतो आह, राहू द्या ना एवढं काय हा.
तू गप बस आता मी सांगतो. हे बघा समोर तळ दिसतंय का?
हा. कोणता?
तिकडं सहा मशनी आहेत त्याच्या चालू तळ्यात, आम्ही तिकडे चाललो होतो तळ्यात आणि स- एक येऊन राहिली.
हा. मग तो जा ना तळ्यात थांबा ना तुम्ही इकडे काय आलते?
हा
त्याला कमी
अहो सायकल दिसली
सायकल चोरायला.
कमी काय नाही त्याला, पण त्याला हे ना सायकलीची आवड आहे म्हणून तो चालला होता
हा मग?
आवड नाही आवड नाही अहो चोर आहेत हे चोर
अहो चोर बीर म्हणू नका
हा.
हा
चार जेसीबी चार
चोर दिवस
कुठं आहेत काय नो म्हणून सायकल चोरायला आले हा चोर तर
मग ते काय बोकाडे घ्यायचे का आम्हाला हा
यांना एकदा तळ्यात घेऊन जावंच लागतंय
चोरावरून शिरजोर
काला बुडवायला?
यांना तळ्यात तुम्हाला बघायला
ऐका ना
हा
नेतो एकदा हे सायकल काय चोरून दिवसाने देत का?
मी काय बोलते ही सायकल देऊन टाका इकडं.
हा, सायकलही देतो आणि तुम्ही चला ना.
आपण
कुठे?
आ, अहो म्हणलं सायकलही देतो चांगली करून सायकल देतो तुम्ही चला मी चला तुम्हाला
हा ऐका ना
तुम्ही आता आहे ना पहिले निघा बरं पहिल्या गाडीला
सायकल देतो.
शांत बसा ना दादा तुम्ही तुम्ही काय ऐकून घेता का नाही माझं पण मग त्यांचं इतकी प्रॉपर्टी म्हटल्यावर एवढं प्रॉपर्टी वाला.
काय ऐकायचं आता
नवरा कोणाला भेटत नाही आता ही सायकल बी त्यांचीच आणि मी बी त्यांचीच चला हो.
हो काय
आता मला काय ऐकायचं
आता नाही न होऊ नाही पोरीला आवडलं मी व्हा बाजूला
चल पोरगी
ए
मला पसंत आहे.
घे सायकल पोरगी यांच्यापेक्षा हुशार आहे चला
पुरी आज काय करू राहिली
हा चला
हे काय असं
हा
चल चल
आमची पोरं काय चालवता
व्हा लांब तुम्ही आता
तुला आहे ना मी नवीन सायकल घेऊन देतो.
ऐक ना काय झालंय
चल रे
काजल
काय झालंय?
ए चल तुम्ही व्हा लांब आता बसा तिकडेच विचार करीत.
अगं
बाई, तुझ्या सकाळ तू सायकल कुणाची लवकर सांगा ती माई पोरगी न्या माई पोरगी पाहिजे मला मला माहित आहे मला माहिती ना माई पोरगी पाहिजे.
अगं, ए, अरे थोड्या डोक्याला शांत घे शांत घे ऐक. आता सायकल आपण पुरीलाच गेली होती बरोबर पण हे पोरे कसं आलं इकडं सायकल चोरायला
मला माहित आहे तुम्ही कुणाची चोरून आणली कुणाची नाही मला माई पोरगी पाहिजे मला मला माई पोरगी आणून द्या.
हा हाताने लेकरू घातलं ना हाताने हा
हा.
अरे पण पुरीला अक्कल आहे का कुठं सायकल चोरणार सांगेल
हे काय
मला सांगू नका मला पोरगी आणून द्या
वाजा पोरीला आणा आपल्या कुठून आला डोळ्यासमोरून पोरगी जाते
आता मी कुठून आलो बरं एक करू चला काही दिवस आपण काय म्हातारे नाही झालो होईल एखादी परत आपल्याला चला हा
म्हणजे अ, ते नका सांगू मला माई पोर आणून द्या अजिबात नाही सांगायचंच ना मला तुम्ही कुणाची
मग आता काय करू त्याला
काय चाललं कोण बांधलं
अहो सरपंच साहेब या नवऱ्यामुळे माई लेकरू गेला लोका माग
पाहिलं मी आता मला भेटले ते रस्त्यात. अहो, बाबूराव त्या पोराच्या घरी किती प्रॉपर्टी जे सी बीन पोकलंड कितीतरी ते भेटले मला रस्त्यामध्ये ते म्हणले ती सायकल आवडली पण पोरगी पण आवडली घेऊन चालू मला म्हणले सरपंच लग्नाला या हा आणि त्यांनाही बोलवणार आहे म्हणे तुम आणि हे काय म्हणते तुम्हाला
सरपंच आता तुम्हाला काय सांग माहिती का नाही तर पोर मी सोडल्याच त्याच्या मागं पण मला माहिती होतं त्याची प्रॉपर्टी काय म्हणून हा पण आता यायला काय माहिती बाय माणसाला अ?
हां. हां असं ना अरे वैशू तुला माहिती आहे का लय प्रॉपर्टी आहे उलट त्या पोराला लय पुरी दाखवल्या पसंत नाही पडली तुमच्याकडे काय राहायला घर नाही छप्पर आहे उलट चांगलं होतंय म्हणजे बाबराव तुझ्या लक्षात आलं म्हणायला आयला लय बारीक आहे.
मग बायला सांग. आणि आता मला माहिती माई पोर आणू द्या माई पोर आणू द्या मग हिला काय म्हणलं माहिती सरपंच सरपंच
काय नाही तुम्हालाच तुम्हालाच लग्नाला बोलवणार आहेत
आता हे का सरपंच साहेब आ- आता मला माहित नव्हतं आईचं काळीच कसं असतं लेकरू जाऊन दे वाटतं का सांगा बरं तुम्ही
हम्म. नाही नाही कुठं ते आता ते त- तयारी करतील तुम्हाला उलट बोलायला येतील मला मला म्हणले ते त्यांचे आहे ना पोरगी खुश आहे तुमची हां हम्म.
सरपंच मी काय मी काय म्हणलं हा, बरं ऐका ना मी काय म्हणलं मग हिला आता पोरीसाठी रडू सुटली म्हणलं "ए, आपण काय म्हातारे झालो नाही म्हणलं बरोबर ना आता हिला तर काही होतच नाही पोर स्वार बरोबर मग हिला काय म्हणलं होते कळाय तुला आ, वर्षात पोर होईल आपल्याला एखादं बरोबर की नाही?
हम्म. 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 चला हो मी जातो ते लग्नाला आता तयारी करायची
हा मला तर कधी खाली
ए चल
ते ते ऐका ना
दाखिता कधी खाली दाखिता
हा.
ते ते माझे मतदार आहेत आणि तुम्ही माझे मतदार आहे करून टाकू लग्नाची तयारी नको काही नको आता मी जातोय आता मी चाललो
बरं चहा घेतली असती आ, चहा घ्या ना.
ए चल लागू लागा रे आपण चल तयारीला.
चाललो चल.
कधी दाखिता खाली तुला काय?